नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभावामध्ये वाढ दिसून येत आहे. तर कोणती बाजार समिती जिथे कापसाला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर आपण एक कापूस उत्पादक किंवा सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि जे शेतकरी आपल्या जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करतील अशा शेतकऱ्यांना आपण कमांडो टॉर्च अगदी मोफत देणार आहोत. चला तर पहिली बाजार समिती पारशिवनी, आवक झाली 2474 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7125 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7075 रुपये. पुढची बाजार समिती घाटंजी, आवक झाली 700 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 6955 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6880 रुपये. यानंतर बाजार समिती अकोला, आवक झाली 4115 क्विंटलची, किमान दर भेटला 7331 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7433 रुपये. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झाली 4470 क्विंटलची, किमान दर भेटला 7396 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7408 रुपये. पुढची बाजार समिती उमरेड, आवक झाली 936 क्विंटलची, किमान दर भेटला 6920 रुपये, कमाल दर भेटला 7070 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7030 रुपये. पुढची बाजार समिती वरोरा, आवक झाली 1415 क्विंटलची, किमान दर भेटला 6700 रुपये, कमाल दर भेटला 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. यानंतर बाजार समिती महागाव, आवक झाली 300 क्विंटलची, किमान दर भेटला 6000 रुपये, कमाल दर भेटला 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7400 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती काटोल, आवक झाली 150 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6950 रुपये. शेवटची बाजार समिती कोपरना, आवक झाली 19,185 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7396 रुपये. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितले असेलच. ज्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ बघितला नाही, जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमांडो टॉर्च जिंकण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.